Hello मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या ABK help YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इंस्टाग्रामचा पासवर्ड कशाप्रकारे चेंज करायचा. तर मित्रांनो, चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पासवर्ड चेंज करण्यासाठी तुम्हाला इंस्टाग्राम ॲप ओपन करावी लागेल. इंस्टाग्राम ॲप ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमचं अकाउंट दिसेल आणि खाली बघा तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये तुमच्या प्रोफाईलचं आयकन दिसेल, त्या आयकनवर क्लिक करा. त्या आयकनवर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती तीन लाईनी दिसतील, त्या तीन लाईनला क्लिक करा. त्या तीन लाईनला क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे दिसेल बघा सेटिंग अँड प्रायव्हसी, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं अकाउंट सेंटर असं ऑप्शन दिसेल, इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे बघा तुम्हाला दिसेल पासवर्ड अँड सेक्युरिटी, यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली दिसेल बघा सेक्युरिटी चेकअप, यावर जा. इथे गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक असं इंटरफेस दिसेल, पासवर्ड, ईमेल, फोन नंबर आणि टू फॅक्टर ऑथेंटिकेशन असे काही ऑप्शन दिसतील. वरती तुम्हाला दिसेल पासवर्ड, इथे बघा पासवर्डवर क्लिक करा. इथे क्लिक केल्याच्यानंतर बघा मित्रांनो इथे तुम्हाला करंट पासवर्ड, न्यू पासवर्ड आणि अगेन न्यू पासवर्ड टाकायचा आहे. मित्रांनो तुमचा करंट जे पासवर्ड आहे तुम्हाला इथं टाकावा लागेल. तुमचा जो पासवर्ड करंट आहे तो इथं टाका आणि तुम्हाला कोणता पासवर्ड टाकायचा आहे म्हणजेच की चेंज करायचा आहे तो इथे न्यू पासवर्डमध्ये टाका. जे तुम्हाला टाकायचा आहे ते टाका आणि खाली परत तेच तुम्हाला जे पासवर्ड टाकायचा आहे तेच टाका. ते टाकल्याच्या नंतर मित्रांनो वरती सेव्ह ऑप्शनवर क्लिक करा. मित्रांनो जसं तुम्ही सेव्ह ऑप्शनवर क्लिक कराल तुम्हाला तुमचा पासवर्ड चेंज होईल. मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड तुमच्या इंस्टाग्रामचा माहीत नसेल तर मित्रांनो बॅक जा. बॅक गेल्याच्या नंतर मित्रांनो इथे बघा तुम्हाला दिसेल अकाउंट सेंटर. अकाउंट सेंटरवर क्लिक करा. अकाउंट सेंटरवर क्लिक केल्याच्या नंतर पासवर्ड अँड सेक्युरिटीवर क्लिक करा. इथे क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो बघा इथे तुम्हाला दिसेल चेंज पासवर्ड, यावर क्लिक करा. चेंज पासवर्ड क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची इथे प्रोफाईल दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो इथं करंट पासवर्ड, न्यू पासवर्ड आणि रिटाईप न्यू पासवर्ड असं ऑप्शन दिसेल. पण मित्रांनो तुम्हाला इंस्टाग्रामचा पासवर्ड माहीत नसेल तर तुम्ही फॉरगेट your password यावर क्लिक करा. जसं तुम्ही फॉरगेट your password यावर क्लिक कराल तर मित्रांनो तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटला जीमेल कनेक्ट असेल किंवा फोन नंबर जर लिंक असेल तर मित्रांनो त्यावर तुम्हाला एक लिंक जाईल, ती लिंक तुम्हाला ओपन करायची आहे. जसं की मित्रांनो बघा तुम्हाला इथं दाखवतो, माझा मोबाईल नंबर इंस्टाग्रामला लिंक आहे तर मला इंस्टाग्रामनं माझ्या मोबाईल नंबरवर एक लिंक सेंड केलेली आहे. बघा इथं tap reset your Instagram password या लिंकवर क्लिक करा.
मित्रांनो, तुम्ही जर जीमेल अकाउंट लिंक केलेला असेल तर तुम्हाला जीमेल येईल आणि नंबर लिंक केलेला असेल तर एक लिंक येईल. त्या लिंकवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो बघा तुम्हाला एक असं इंटरफेस दिसेल. बघा मित्रांनो, इथे क्रिएट अ स्ट्रॉंग पासवर्ड. मित्रांनो, तुम्हाला जो पासवर्ड टाकायचा आहे इथं तुम्ही टाकू शकता. बघा मित्रांनो, तुम्हाला जे पासवर्ड टाकायचा आहे तुम्ही इथं टाकू शकता. खरं परत खाली तेच पासवर्ड मित्रांनो टाकायचा आहे. वरत्या बॉक्समध्ये जे पासवर्ड तुम्ही टाकला आहे तेच खालच्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि मित्रांनो, रिसेट पासवर्ड या ऑप्शनवर क्लिक करा. मित्रांनो, विदिन अ सेकंदमध्ये तुमचा पासवर्ड चेंज होईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटचा तुम्ही पासवर्ड इझी वेमध्ये तुम्ही चेंज करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.